क्या कहना चाहते हैं?
ये आज का जो लाइफ स्टाइल हो चुका है लोगों को, और ख़ास के तो मोर देन फोर्टी ईयर के लोग हैं, वो तो थोड़ा पुराना पद्धति से अनुसार जी रहे हैं, लेकिन आने वाला पीढ़ी जो वर्तमान में है, जैसे मेरे बच्चे हो और भी मतलब अठारह से पच्चीस साल के नौजवान हैं, वो लोग तो काफ़ी मतलब अपने हेल्थ के बारे में कोई केयर ही नहीं करते। आराम से दस बजे तो सो के उठता है, तो न जाने फ्यूचर न न जाने फ्यूचर में वो लोगों को तो बहुत प्रॉब्लम होगा।
आपको कैसा लग रहा है?
और ये जो आज हिंगोली के अंडर में जो सोलह सोलह वेलनेस सेंटर खुला है, ये मतलब ये ये खास करके ये वैशाली मैडम और संजय गभानकर सर का एक अच्छा प्रयास है, जो लेडीज और जेंट्स के लिए अच्छे हेल्दी और स्वस्थ रहने के लिए एक अच्छा इन्होंने मार्ग मार्ग प्रदान किया है। और
आपल्यासोबत ग्रामविकास अधिकारी आहेत मोरे साहेब. मोरे साहेब, तुम्ही रात्रंदिवस धावपळ असते, तुम्ही कसा टाइम काढताय आणि तुम्हाला सध्या काय वाटतं थोडक्यात?
आता आपण जे म- वेळ तर आपल्याला काढावाच लागतो, कारण आपलं जीवन खूप आपलं धगधगीचं जीवन आहे. आणि शिवाय आमच्या विभागामध्ये, ग्रामविकास विभागामध्ये आम्ही जवळ पंचवीस टक्के ॲक्च्युली काम आणि पंच्याहत्तर टक्के हे मानसिक या ठिकाणी आम्हाला कामं करावं लागते, लोकांना सांभाळावं लागते.
तनाव।
तर या ठिकाणी आपल्या शिवशक्ती वेलनेस सेंटरच्या माध्यमातून आपण जी ऊर्जा प्राप्त करतो, जो पंचेचाळीस मिनिटाचा इथं आपला जो या इथं वर्कआउट वगैरे असतो, त्या माध्यमातून आपली बॉडी एक तर फिटनेस होते. शिवाय माझं वजन जे पासष्ट किलो वजन मी सुरुवातीला केलं होतं, नंतर वैशाली मॅडम आणि संजय गावणकर सर यांनी येऊन सांगितलं का ठीक आहे, तुम्ही आमच्या माध्यमात या ठिकाणी जॉईन वगैरे व्हा तुम्ही. तर मला या ठिकाणी मी एक महिन्यापासून या ठिकाणी जॉईन आहे, तर मला या ठिकाणी तीन किलो वजन माझं या ठिकाणी कमी झालं. त्याच्यामुळे मला स्वतःला अनुभव या ठिकाणी आला आणि आपण एक ताणतणावातून या ठिकाणी मुक्त असतो आणि दिवसभर आपल्याला काम करण्याला एक ऊर्जा मिळते, आपला फिटनेस वाढतो.
सरकारी वकील ॲडव्होकेट मुळे साहेब आहेत, त्यांचं कामकाज असं बुद्धीन चालतं, बुद्धीन, पण त्यांचं काम कधी कधी थंड होते, मात्र ते विटनेस जे I witness इथं आलेत तो आपण त्यांचं कामकाज वाढलेलं, पण काय सांगतो?
अ, सरस्वती नगर इथं हे जे वेलनेस शिवशक्ती वेलनेस सेंटर अ, वैशाली मॅडम आणि संजय सरांनी सुरू केलेलं आहे. यामध्ये आम्ही सकाळी साडेसहा ते साडेसातपर्यंत जवळजवळ पंचेचाळीस मिनटं जे आहे हे वर्कआउट इथं आम्ही करतो. यामध्ये अ, तुमचं जे बॉडी फिटनेस आहे हे अत्यंत चांगल्या रीतीनं, उत्तम पद्धतीनं इथं सगळं शास्त्रशुद्ध अ, याच्यानुसार अ, सांगल्या जातं आणि त्यामुळं तुमच्या क- दिवसभराच्या कामामध्ये तुम्हाला कोणताही थकवा जाणवत नाही. काम करण्याचं स्पिरिट जे आहे तुम्हाला येते आणि तुम्ही जे आहे दिवसभर कोणताही थकवा न जाणवता अ, इथं का वर्कआउट केल्यामुळं दिवसभर फ्रेश राहता.
सचिन राव।
सचिन राऊत सर, त्यांचं नऊ ते दहा किलो वजन कमी झालेलं आहे आणि तुम्हाला फिटनेस तुमचं आता पहिल्यापेक्षा वाढलेलं आहे, काय सांगता?
खरंच खूप छान आहे. शिवशक्ती वेलनेस सेंटरमध्ये ज्यावेळेस मी जॉईन झालो त्यावेळेस माझं नाईंटी फाईव्ह वेट होतं आणि आता मी वर्कआउट करून आणि सरांचं, मॅडमचं, आपले गवाणकर सर यांनी खूप मार्गदर्शन दिलं.
हा, बरोबर. हां, चालेल.
त्यानुसार माझं आता एटी फोर म्हणजे वजन आहे, म्हणजे जवळपास दहा ते अकरा किलो वजन माझं कमी झालेलं आहे, तेही दीड महिन्यामध्ये. खरंच खूप छान आहे. सगळ्यांनी हे जॉईन करणं फार गरजेचं आहे, काळाची गरजच आहे.
या सेंटरचे प्रमुख आहेत संजय सर, आपण काय सांगता?
सर, आता सध्याच्या तर अ, जे लोकांची जे जीवनशैली ती खूप फार बदललेली आहे आणि खान खानपान बी सुद्धा बदलले. सगळं जंक फूड, पॅकेज हे असे काही खाण्यामध्ये पद्धती येतात ल- लहान मुलांच्या, जेंट्सच्या, असं काही बघत नाहीत ते की आपण काय खावं काय नाही हे त्यांना काही म्हणजे कळते न कळते, कळून सुद्धा बी न कळाल्यासारखे करतात आणि ते ओबेसिटीकडे वळल्या जातात. त्यांच्यासाठी तर खूप चांगलं आहे की जे आपलं वेलनेस सेंटर असते, वेलनेस सेंटरच्या माध्यमातून आम्ही जे लोकांना आरोग्य द्यायचं काम करतोय ते हेल्दीसाठी आम्ही एक उपक्रम राबवत आहे.
तुम्ही दोघं पती पत्नी आहे, तुम्ही स्वतःच्या आरोग्याची काळजी घेता आणि इतरांना पण सांगता, तुम्हाला कसं वाटतं तुम्ही?
त्याच्यामध्ये सर आपण जेव्हा आम्ही आमचा स्वतःचा रिझल्ट काढला त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की बापू जेव्हा आपला रिझल्ट स्वतःचा निघाला म्हणजे आपण दुसऱ्यांना सुद्धा आरोग्य देऊ शकतो की बुवा एक समाजकार्य म्हणून आपण एक लोकांना एक हेल्दी जीवन देण्यासाठी आम्ही हे उपक्रम चालवत आहे.
वैशाली म्हणून तुम्ही एक महिला आहेत, महिलांचे आरोग्य खूप आगडबिगड असते, महिलांसाठी म्हणजे खूप चांगलं सांगण्यासारखं असतं. तुम्ही महिलांचं पण वर्कआउट घेता आणि नंतर पुरुषाचं,
हां.
आज के डेट में महिलाओं में क्या क्या प्रॉब्लम है?
आपल्याला कसं सुचलं?
सर, मला खूप प्रॉब्लेम होते सर, शुगर होती मला, वेट पण भरपूर वाढलेलं होतं माझं,
आहे ना, बरोबर.
वेट वाढलेलं होतं आणि शुगर वा होती मला. आणि चिंचणी मॅडम भेटल्या मला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही वर्कआउट करा, जॉईन करा इथं आणि तुमचा छान रिझल्ट निघते. मला ब चांगलंच वाटलं नाही. नंतर मग मी जॉईन झाली आणि एका महिन्याच्या आत माझी शुगरची टॅबलेट बंद झाली आणि माझं तीन महिन्यात मी चौदा के जी वेट लॉस झालं. आणि मला वाटलं आता माझं आरोग्य चांगलं झालं आणि इतरांना पण आरोग्य द्या. आणि माझ्यासारख्या खूप लेडीज येतात प्रॉब्लेममध्ये आहेत, पी सी ओ डी problem असे खूप निघलेले आहेत आजकाल, त्याच्यामुळे.
तुम्ही पण हर्बलमध्ये काम करत आहेत, तुम्ही वेलनेस, बरोबर?
सोनाली चिंचणी.
वेलनेस कोच.
चिंचणी मॅडम, तुम्हाला कोणी सुचवलं होतं?
मला लिंक आली जिंतूरवरून. आमचे माझे जे कोच आहेत ते आमच्या ननंदबाईच सुषमा घिके, त्यांनी मला लिंक शेअर केली आणि मी भरपूर त्रस्त होते वजन कमी करण्यासाठी.
हलू नका, हलू नका.
तीन वर्ष मी सतत प्रयत्न केले. लॉकडाऊनमध्ये भरपूर वजन वाढलं, त्यामुळे P C O D problem होता आणि पी सी ओ डी असल्यामुळे प्रेग्नेन्सी कन्सिव्ह होत नव्हती. तर वेलनेसमध्ये जॉईन झाले मी. तीन महिन्यामध्ये माझं सोळा किलोचं फॅट लॉस केला आणि फॅट लॉस केल्यामुळे जे काही माझे प्रॉब्लेम्स होते पी सी ओ डी वगैरे ते सॉल्व्ह झाले. आणि त्यानंतर मग मला आरोग्य भेटल्यानंतर मी असा विचार केला की बऱ्याच मैत्रिणी असतील माझ्यासारख्या ज्यांना आरोग्याची गरज आहे, म्हणून मी एक वेलनेस सेंटर स्टार्ट केलेलं आहे आणि खूप साऱ्या लोकांना आरोग्य देण्याचं काम करत आहे. तर P C O D problem solve झाल्यामुळे जे मला प्रेग्नेन्सी कन्सिव्ह होण्यामध्ये प्रॉब्लेम येत होता, तर सात वर्षानंतर मला प्रेग्नेन्सी कन्सिव्ह झाली.
आणि आत्ता माझी जी बेबी गर्ल आहे तर ती दहा महिन्याची आहे.
अ, तुम्ही इतर महिलांना काय सांगता?
इतर महिलांना एकच सांगेल की आपण अ, घर परिवाराला खूप सारं महत्त्व देतो, वेळ देतो, पण आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. तर आपल्याला जर आपलं घर निरोगी ठेवायचं असेल तर स्वतःला अगोदर आपल्याला फिट राहा राहावं लागेल. त्यानंतर आपण आपल्या सगळ्या घराला निरोगी ठेवू शकतो.
तर हे होते शिवशक्ती वेलनेस सेंटरचे काही टीचर होते. त्यांनी सांगितलं की आपल्याला जर स्वतः फिट राहायचं तर वर्कआउट केल्याशिवाय फिट राहू शकत नाही आणि आरोग्य चांगलं राहू शकते. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस तास.